Mauda तालुक्यातील धामणगाव परिसरात दुपारी 4:15 वाजताच्या दरम्यान जिवंत वीज तारांच्या धक्क्याने चार गाभण गायींचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दुपारी 4:15 वाजताच्या दरम्यान धामणगावचे शेतकरी रविशंकर लांजेवार यांच्या शेतात येथील शेतकरी भोजराज मुकुंद पंचबुधे आणि गजानन मुकुंद पंचबुधे यांच्या चार गाभण गायी चरत चरत रविशंकर लांजेवार यांच्या शेतात गेल्या. या शेतात 2 दिवसांपूर्वी झालेल्या वादळामुळे पडलेल्या विजेच्या तारा पडून होत्या, जे 2 दिवस बंद होते. परंतु त्यानंतर वीज वितरण विभागाने तारांची चाचणी करण्यासाठी वीज पुरवठा सुरू केला आणि जेव्हा चार गायी या जिवंत तारांजवळून गेल्या तेव्हा त्यांना विजेचा धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला, ज्यामुळे या दोन्ही शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर फार मोठे संकट आले आहे. घटनेची माहिती मिळताच शेतकऱ्यांनी वीज विभाग, महसूल विभाग आणि पोलीस विभागाला कळवले आहे. माहिती मिळताच सर्व विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी तातडीने पंचनामा केला.